करायला.
पाच वर्षाचा बाळू झाला, पण कुणावर बोलला कुणावर खेळला, एकटा तासणता डोळं मिटून देवाचं ध्यान लागला होता करायला.
हो हो. देवाचं नामस्मरण लागला करायला. हसन बाबा वेळेला नानताना बाळू लागला, दिवसामागे दिवस लागले निघून जायला त्या वेळेला.
तेव्हा सगळं गाव म्हणायला लागलं धनगराचा खोळ्याड्या बाळ्या.
हा
हा, लक्षात आलं का? पहिल्यांदा खोळ्याड्या म्हणत होती तर balumama देवाई कळलं नव्हतं घरच्याला, मग बाकीच्याला कधी कळणार सांगा मला.
होय होय, बरोबर आहे.
अरे पाच वर्षाचा बाळू तासनता झाला चरण बसायचा, आठ वर्षाचा झाला बाळू तर जेवणाची सुध नव्हती त्याला, अंगभर कापड घालत नव्हता, तासन तास एकटाच विचार करत देवाचं ध्यान करत बसायचा.
होय बोल. आणि असं बाबा लागला होता नानताना बाळू वागायला. एवढ्याच मातेला बाळूच्या बापाने मायापाने विचार केला, म्हणाला आपल्या राणीला लागला होता बोलाय त्यावेळेला, आपला बाळू काय अन्न पाणी खाईना झालाय त्या वेळेला.
वयाच्या आठव्या वर्षी आई बापाने विचार केला, मायापा वडील म्हणतो सुंदराबाईला, या आपल्या आठ वर्षाच्या बाळूला ठेवूया कुठं तर चाकरीला, म्हणजे पोटाला पोटभर खायला, अंगाला अंगावर कपडा घालत.
बाबा
आईचं डोळं पाण्यानं भरलं दादा, दोन्ही नेत्रात अश्रू धारा लागल्या व्हायाला, माझा आठ वर्षाचं बाळ कुठं ठेवलं चाकरीला.
हो. म्हणून रात्री तिचा हल्ला भरभर पेटलं त्या वेळेला, डोळं पाण्याने भरली ना आपल्या पतिवत्राला लागली.
वाघासारखं दगडाचं काळीज केलं बापाने, आणि बाप म्हणतो सुंदराबाईला माझ्या लेकाला शिस्त लागावी म्हणून ठेवतो गावात नेऊन चाकरीला.
हो हो. म्हणून का बापाचा नाईला झाला त्याला बाळूच्या धरल्या दंडाला आणि वड वडत निघून गेला गावाच्या मधाला, चंदूलाल सावकाराच्या घरवाड्याला त्या टायमाला.
आवरुनो झोनो रोनो झोनो वाजे पैंजणे, सबिन्याला निघाली माया गवळणे. रुनो जुनो रुनो जुनो वाजे पैंजणे, सबिन्याला निघाली आंबा गवळणे. शंभर टक्के. आ!
च्या वाड्याला बाळूचा चमत्कार सांगतो तुम्हाला.
म्हणून.